नमस्कार मित्र हो, मी ज्योतिषाचार्य सृष्टी मोरे, कोल्हापूर. मला थोडंसं वास्तुशास्त्र यामध्ये शापित वास्तू याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. आता खरंच वास्तू शापित असते का? तर नक्कीच असते. जसं आपल्या आदिवासी भागामध्ये जर एखाद्या झाडाला तोडायचं असेल तर ते हत्याराने कधीही तोडत नाहीत, तर ते शिव्याशाप देऊन असे नाचत गात असतात शिव्याशाप देऊन. तर ते झाड शाप दिल्यामुळे वाळते आणि मरून जाऊन पडते ते. तसंच आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा रागाने, वादविवादाने, मनस्तापाने एकमेकाला शिव्याशाप घालणे यामुळं दुसऱ्याला लागणारी निगेटिव्हिटी, तसेच वास्तूला सुद्धा लागणारी निगेटिव्हिटी नक्कीच असते. तर याला आपण नजरदोष असं सुद्धा एक याच्यामध्ये आहे की नजरदोष हा वेगळा प्रकार आहे, ग्रहांनी बाधित होणं वेगळं आहे. तर तुमचा चतुर्थेश जर पापग्रह मोस्टली राहू आणि केतूनी पीडित असेल तर ती वास्तू 100% शापित असते. आता ही शापित वेगवेगळ्या पद्धतीने असू शकते. तर त्या घराण्यामध्ये, त्या वास्तूमध्ये कोण फास लावून मरणं, कोण जेलमध्ये जाणं, कोर्ट कचेरी होणं, कोण पाण्यातून मृत्यू होणं, कोण विषबाधेने मृत्यू होणं, कोणी हत्याराने मारून मृत्यू होणं, अशा ज्या काही घटना घडतात ह्या 100% शापित वास्तू किंवा शापित कुंडली असेल तेव्हा ह्या त्या घराण्यामध्ये किंवा त्या वास्तूमध्ये अशा घटना घडतात, हे निश्चितच. मी बऱ्याच कुंडलीमध्ये आणि बऱ्याच वास्तूमध्ये एंट्री मारल्याबरोबर सांगितलेलं की इथे बाबा मेलेला आहे, अटॅकने मेलेला आहे, सुसाईडने मेलेला आहे. तर ह्या त्या निगेटिव्ह वेव्ज वास्तूमध्ये एक वेगळ्या प्रकारचं व्हायब्रेशन जाणवून देतं. जसं आपण मागे एका माझ्या वास्तूच्या क्लासमध्ये सुद्धा आम्ही शिकवलेलं आहे की जमिनीच्या आतील स्पंदनं तशाच कॉस्मिक एनर्जी जमिनीच्या वरची यामधल्या लहरींमध्ये बदल व्हायला लागतो. तर निगेटिव्ह असेल तर त्याची स्पंदनं, त्याचा स्मेल, त्याची एनर्जी इतकी खराब असते की तिथं जाऊसुद्धा वाटत नाही. आणि तीच ऊर्जा जर चांगली असेल तर अतिशय सुंदर वातावरण, घरामध्ये एकोपा, प्रेम, प्रगती निश्चित असते. काही काही कुटुंबामध्ये वर्षानुवर्ष वादविवाद असतात, इतके वादविवाद असतात की एकमेकाचे चेहरे पाहायलासुद्धा तयार नसतात. म्हणजेच वास्तूमध्ये असणारी निगेटिव्ह शक्ती.
आता निगेटिव्ह शक्ती ही कशी असते, काय असतं, हे आम्ही आमच्या आता येणाऱ्या ॲडव्हान्स क्लासमध्ये सुद्धा शिकवणार आहोत. म्हणजेच आपला प्रत्येकाने आपला चतुर्थेश कसा आहे हे पाहावं. चतुर्थेशाचा चतुर्थेश म्हणजेच सप्तम स्थान हे सुद्धा तपासावं. त्याचबरोबर तुमचं द्वितीय स्थान, अष्टम स्थान, लाभस्थान हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. यामध्ये जर पापग्रह जर असतील बिघडलेल्या अवस्थेमध्ये, चतुर्थेशाला खराब करणारे, धनेशाला खराब करणारे, चतुर्थेशाचा चतुर्थेश म्हणजे सप्तम स्थान जर पापग्रहांशी निगडीत असेल तर कुटुंबामध्ये वादविवाद, अनेक प्रकारच्या विविध प्रकारचे त्रास होण्याची शक्यता असते. काही लोकांना बघा बाधित बाहेरची बाधा इतकी क्रिटिकल असते की तो माणूस त्यातून दुरुस्तच होत नाही किंवा त्यातून बाहेर पडायला खूप काळ लागतो. अशा वेळेला वास्तू अधिक बाहेरची बाधा याने दूषित झालेले ग्रह असतात आणि त्यामुळे ती व्यक्ती ही बऱ्याच अंशी खराब स्थितीला त्याला सामोरे जावं लागतं. आता ह्या स्थितीसुद्धा कोणकोणत्या आणि कशा कशा आहेत हे प्रत्येक पत्रिकेमध्ये किंवा प्रत्येक वास्तूमध्ये वेगवेगळ्या घटना असतात. काही वास्तूमध्ये चतुर्थेश जलराशीशी संबंधित इतका बिघडलेला होता तर मी त्यांना विचारलं की घराण्यामध्ये तुमच्या पाण्यामध्ये मृत्यू झालेले आहेत, तर ते हो म्हणून सांगतात. मग ते पाणी कुठं आहे? काही जणांच्या शेतामध्ये असतं विहीर, काही जणांच्या अंगणामध्ये विहीर आहेत, काही जणांच्या आजूबाजूला आहेत, काही ठराविक परिसरामध्ये. तर कुंडलीमध्ये ते सुद्धा सांगता येतं आणि आत्तापर्यंत आम्ही सांगितलेलं आहे. तर असाच तुम्हाला सखोल अभ्यास करायचा असेल तर नक्की माझे क्लासेस जॉईन करा आणि भविष्य मार्गदर्शन हवे असेल तर नक्की तुम्ही भविष्य मार्गदर्शन करून घेऊ शकता. तर शापित वास्तू हा खरंच विषय खूप महत्त्वाचा आहे आणि याला तुम्ही दुरुस्त करू शकता नक्कीच. तुम्ही अभ्यासाने स्वतःची वास्तू जरी तपासली आणि स्वतःची वास्तू जरी दुरुस्त केली तर पुष्कळ काही चांगलं झालं असं मी म्हणेन. धन्यवाद.